हे बघा, 10 रुपयाचं ओतलं केमिकल. हे 10 रुपये बघा, 2 रुपये. ठीक आहे. आता पाणी बघा. आता हे मिश्रण तयार झालं. आता हे पाणी आहे. 1 लिटर पाणी टाकायचं आहे यात. आता इथं जरा साधन सामुग्री कमी आहे ना प्रोटेक्शन मुळे. हा?
कळलं बाबा.
नाही नाही, आणि होते
1 लिटर.
आणि ह्याचं सगळं केमिकल मिळतं इस्लामपुरात.
इस्लामपूर.
हा, नाही नाही, मला म्हणायचं नाही, तिथनं आणलंय आम्ही.
खाली घ्या तुमचा.
हो, फिरवा की.
तुमचा झूम वर आहे.
तर बघा, ते नंतर तुम्ही चेक करा. हा विषय राजकारणाचा नाही, हा अतिशय गंभीर विषय आहे. लोकांच्या जीवनाशी सगळी लोक खेळतायत. हे पावडर टाकली का SNF वाढतोय आणि हे केमिकल कुठल्याही टेस्टमध्ये त्यांना सापडत नाही. आणि एकदा फिरवा. आता एक तिप्पट तयार झालं, तिप्पट चौपट, म्हणजे 1 रुपयाची वस्तू 4 रुपयाची झाली. एका टँकरचे 3 टँकर करतात हे. किती? एका टँकरचे 3 टँकर करतात. बघा, वास घेऊन बघा तुम्ही, फेस कसा आलाय बघायला. म्हणजे आता म्हशीच्या कासातनं धार काढल्यासारखं दूध आहे ते.
काजल काजल.
ते बघा ना.
अशी किती साधारणतः दूध भेसळ होते, तुमचा असा अंदाज आहे किंवा आरोप आहे?
भाऊ सांगा.
या पोडियमवर येऊन बोलूया.
अरे आणि दुसरा प्रकार आहे की हा, हे गंभीर बाबा आहे. हे ते माप काढा त्यातलं.
बोलू नको म्हणजे.
अरे ते माप काढ ना. हो का?
हा एक प्रकार झाला, आणखी असा?
हा एक प्रकार झाला.